नमस्कार मित्रमैत्रिणींनो, काल आरक्षणाचा GR काढला आणि लगेच म्हणजे 5-10 मिनिटामध्येच देवेंद्र फडणवीस यांच्या अशा जाहिराती यायला लागल्या की करून दाखवलं देवाभाऊ सर्वांसाठी, देवाभाऊ सर्व समाजासाठी. अरे बाबा, देवाभाऊने केले आहे म्हणजे ह्या आरक्षणासाठी देवेंद्र फडणवीस यांना धन्यवाद देणे म्हणजे हे असंच आहे की भारताला स्वातंत्र्य मिळण्यासाठी इंग्रजांना धन्यवाद देण्यासारखं आहे. म्हणजे लढा लढला बिचाऱ्या लोकांनी, लाखो लोक फासावर गेले, जेलमध्ये गेले, कित्येक वर्ष लोकांनी त्याग केला, इतकं सगळं मोठं आंदोलन चाललं कितीतरी वर्ष. या आंदोलकांना खरं तर श्रेय द्यायला पाहिजे की आपण देतोच, आपण यासाठी गांधीजींना मानतो, सुभाषचंद्र बोस, चंद्रशेखर आझाद, भगतसिंग, नेहरू, हे सगळे लोक आहेत ज्यांनी स्वातंत्र्य मिळवून दिलं, त्यामुळे आपण त्यांना धन्यवाद देतो. आज उलटच झालंय, आरक्षण मिळाल्यामुळे धन्यवाद कोणाला तर म्हणे देवाभाऊला. अरे बाबा हो, सरकार म्हणून तुम्ही सही केली इतकंच, पण हे काही तुम्ही अव्वाच्या सव्वा खिशातून काढून नाही देताय. जे ऑलरेडी हैदराबाद गॅझेटमध्ये होतं मराठा म्हणजेच कुणबी, त्याचीच आठवण करून द्यायला इतके वर्ष गेली. कोणीच आतापर्यंत इतकं प्रकर्षाने मराठ्यामध्ये तयार झालं नव्हतं, नेतृत्व पुढे आलं नव्हतं की जे इतकं सगळं हे करेल, म्हणजे इतक्या लेवलला जाईल आणि सांगेल की नाही नाही हे कराच तुम्ही. तर हे काही नवीन नाही केलेलं आहे, जे होतं ना ते फक्त मान्य केलं सरकारने, त्याच्यासाठी एक छोटा धन्यवाद तुम्ही देऊ शकता. मोठे मोठे बॅनर यायला लागले. बरं, हे कोण लोक आहेत तुम्हाला माहिती असेल, ज्या ज्या लोकांनी या सगळ्या आंदोलनाच्या काळात मनोज जरांगे पाटील यांना शिव्या दिल्या, त्यांना पवारांचा माणूस आहे, हा राजकारण करतो, हा तर फालतूच आहे, ते समोसा खाताय असे फेक व्हिडिओ बनवले, काय काय शिव्या दिल्या. त्या तो कोणता वकील आहे तो भिंगाचा चष्मा लावतो तो, त्यानं जरंग्या जरंग्या करून काय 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 बोललं, सगळं सगळं बोललं, हे लोक ठेवत होते. तुमचे अनेक नातेवाईक असतील ज्यांनी जरांगेंना असं सगळं बोललं, शिव्या दिल्या वगैरे वगैरे, आणि आता आरक्षणाचा GR काढला, त्यांनी काय केलं, ते लगेचच देवेंद्र फडणवीसांना धन्यवाद द्यायला लागले. तुम्ही बघितलं ना हे, म्हणजे अरे ज्या माणसाने उपोषण केलं, जे मराठी तिथपर्यंत आले, जे पहिल्या दिवशी उपाशी राहिले, पाणी पिले नाही, वरून हीट होती, या सगळ्यातनं काही लोकांना अटॅकसुद्धा आला, या लोकांना धन्यवाद द्यायला पाहिजे. या लोकांच्या त्यागामुळे, हे तिथे एवढ्या संख्येने गेल्यामुळे हे आरक्षण मिळालंय. पण नाही नाही, अंधभक्तांना सुधरायचं नाही आहे. आणि देवेंद्र फडणवीसांची फौज आहे, म्हणजे 100% समजून घ्यायचं की हे खोट्याचीच साथ देणार, यांच्यावर कायम डाऊटच घ्यायचा. मी तुम्हाला फक्त एक सूत्र सांगते, कधीही भाजपसोबत जाणाऱ्या लोकांवर डाऊटच घ्या तुम्ही, तुम्हाला कळेलच की कधी ना कधी हे खरंच होतं की हे लोक फेक लोकांची साथ देतात. तर आता देवेंद्र फडणवीसांनी सगळं क्रेडिट घेतलं की कसं मीच केलं. खरं तर 5 दिवस ते तिथे आंदोलन करत होते, उपाशी होते. इतक्या काळामध्ये एक दिवस तरी देवेंद्र फडणवीसांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली का? जसं आधी झालं होतं तेव्हा या तिघांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली होती, एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि हे शिंदे तेव्हा मुख्यमंत्री, तिघांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली. यावेळेला कोणीच प्रेस कॉन्फरन्स घेतली नाही. फडणवीसांनी ते मीडियामध्ये 1-2 बाईट दिले छोटे छोटे, काय नाही मला शिव्याच देतात असंच तसंच, पण असं वाटलं नाही की हे यांना खरंच काहीतरी करायचं आहे. त्यांच्या बोलण्यामध्ये हे नव्हतं की जे योग्य असेल जे नाही असेल ते आपण करू, नाही. ते काय म्हणायचे, यांना हे तर मलाच टार्गेट करतात, हे तर मला शिव्याच देतात. ओके, मग जेव्हा हे आंदोलन तुम्हाला वाटलं हाताबाहेर जाणार, सगळी बदनामी करून पाहिली, पोरीचा रेप केला अशी बदनामी करून पाहिली, नंतर ती गायब झाली, ती माहीत नाही कुठे गेली, तिने तर FIR पण नाही केली. जर ते खरंच असं FIR केली असती, CCTVमध्ये दाखवलं असतं बघा बघा हे असं प्रकार झाला, पण नाही, खोटं होतं ते. ह्या भाजपच्या लोकांनी हे करून पाहिलं बदनामी, नंतर काय तर मराठी हुल्लडबाजी करतात ही बदनामी करून पाहिली, त्याच्यानंतर सगळा कचराच करतायत असं बोलले. मराठ्यांनी कचरा साफ केला, सगळ्यांशी चांगलं वागले, प्रेमाने वागले. तुम्ही त्यांच्या खाण्याची सोय बंद केली, उपाशी मारायचा प्लॅन केला. मराठ्यांसाठी गावाहून एवढी रसद आली, एवढी रसद आली ना, अर्धी मुंबई 8 दिवस जेवेल एवढं खाणं त्यांनी सोडून गेलेले आहेत. देवेंद्र फडणवीस तर आयुष्यभर जेवेल एवढं खाणं आहे ते, आणि एवढे लोणचे, ठेचा, भाज्या, काय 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 चटण्या सगळं तिथे आहे आज. एवढं सगळं असताना, एवढं सगळं केलेलं असताना देवेंद्र फडणवीस क्रेडिट घेत आहे. फडणवीसांनी तेव्हा क्रेडिट घेतलं असतं तर मानलं असतं की हां हे काय केलं यांनी, काही नवीन नाही केलं. वाशीला जे एकनाथ शिंदेंनी आश्वासन दिलं होतं, GR नव्हता काढला, त्या आश्वासनाचा आज GR निघाला. त्याच्यासाठी या माणसाला 5 दिवस उपाशी राहावं लागलं. हजारो मराठ्यांना अन्न पाणी मिळालं नाही. तेव्हा कुठे 5 दिवसानंतर कोर्टाने फटकारलं की हे इतके लोकांना मॅनेज करा, ते मॅनेज करणं अवघड होणार आहे, अजून फौज येणार आहे, हे फडणवीसांना कळलं तेव्हा ते मान्य करावं लागलं. मग जर आपण म्हणूया की फडणवीसांनी जर ते केलं नसतं, फडणवीसांनी आधीच तो GR काढला असता, जेव्हा जरांगे पाटलांनी 3 महिन्याआधी फोन केला होता फडणवीसांना, आम्ही येणार आहो 26 ऑगस्टच्या आत GR काढा, काढला तर आम्ही येणार नाही. हां, त्यांनी 26 ऑगस्टच्या आधी काढला असताना GR, अरे मग ठीक आहे, थोडंसं क्रेडिट आम्ही दिलं असतं की ओके सही केली आहे तुम्ही म्हणून. पण आता एवढं सगळं तगवलं, 2 माणसं गेलेत त्याच्यात हार्ट अटॅकने, आधीच केलं असतं तर क्रेडिट घेऊ शकले असते, पण एवढं सगळं झाल्यावर म्हणतात की मीच केलं. याच्यामध्ये कुठेही जरांगे पाटलाचा उल्लेख नाही यांच्या सगळ्या बॅनरबाजीमध्ये की नाही यांच्या कष्टाला हे आलं. कुठलेच हे जे मराठी आज कुणबीमध्ये गेले ना मराठवाड्यातले आणि इतर ठिकाणचे, धन्यवाद देत आहेत फडणवीसांना, अंधभक्त देत आहेत सगळे नाही.
ते जरांगे पाटलाला धन्यवाद नाही देत आहे. अरे स्वातंत्र्यासाठी गांधीजींना धन्यवाद देतो की नाही आपण, भगतसिंगांना धन्यवाद देतो, तसं आहे ते. आरक्षणासाठी यांना धन्यवाद द्यायला पाहिजे. अनेक लोक आहे मला माहिती आहे, आता अनेकांना प्रश्न पडले हे खरंच झालंय का नाही झालंय. वाशीच्या वेळेला काय म्हटले होते की अरे याचा काय फायदा झाला का? फायदा झाला ना भाऊ, 58 लाख लोकांच्या नोंदी निघाल्या, कुणबी नोंदी. 8 लाख लोकांना आतापर्यंत सर्टिफिकेट आणि व्हॅलिडिटी निघाली आहे. 58 लाख लोकांचं सर्टिफिकेट निघालं, 8 लाखांच्या व्हॅलिडिटी निघाली, बाकीच्यांची व्हॅलिडिटी निघणार आहे त्याचं GR मध्ये लिहिलंय. त्याच्यामुळे तेव्हा काहीच नव्हतं झालं असं नाही, हां थोड्या टक्क्यात झालं होतं, बाकी फसवणूक झाली. पण आज GR निघाला, GR आधी नव्हता निघाला, आता त्यांनी काढलाय, त्याच्यामुळे आता ते होईल. हां अर्थात याच्यावर काय प्रॉब्लेम आहे, कोर्टात जाऊ शकतं, GR मागे घ्यायचं खूप दडपण येऊ शकतं. आता ते पाहूया फडणवीसांची काय नियत आहे. तसं तर ते मनुवादी आहे, त्यांना मराठ्यांना कायम मागेच ठेवायचं आहे. मराठा आणि बाकीचे OBC यांच्यामध्ये भांडणं लावायचं काम फडणवीसांनी किती केलं हे काय तुम्हाला सांगायची गरज आहे? तो हाके, लक्ष्मण हाके कोणी उभा केलेला माणूस आहे, इतका फेक, इतका खोटारडा आणि कायच्या काय बोलणारा जर माणूस असेल, या माणसाला मीडिया इतकं का दाखवते? कारण मीडियाकडे टीप जाते, ह्याला दाखवा, ह्याची बाईट घ्या, ह्याची बाईट घ्या, त्यांना काहीतरी जातं तेव्हा ते त्यांची बाईट घेतात. त्या गुणरत्न सदावर्ते, मला तर कमाल वाटते मीडियावाले याला कसं काय विचारतात, ह्याला का दाखवतात? अरे आपली संस्कृती इतकी ढासळलेली आहे की तुम्ही तुमच्या पुढच्या पिढ्यांना आणि आज असलेल्या तरुणांना हे असले फालतू लोक दाखवता, कायच्या काय बरळत असलेले भांडणं लावायचे काम करणारे लोक. अरे लोकांनी कसं समंजस असावं. देवेंद्र फडणवीसांना दाखवा ना तुम्ही, हा ते करतात कारस्थानं अनेक, पण तुम्ही त्यांना दाखवा, कारण ते बोलताना तर संयम बोलत असतात, संयमित. पण मीडियावाल्यांनी हे जे काही उभं केलं ना, OBCचे नेते प्रत्येक वेळेला छगन भुजबळ पुढे, मागे छगन भुजबळ पुढे येत होते, आता त्यांना बंद ठेवलं होतं 5 दिवस, 6व्या दिवशी आता त्यांना लॉन्च केलं परत एकदा. तर हे भांडणं लावायचे कामं जे आहेत ते फडणवीसांनी केले. अर्थात मी हे म्हणत नाही की OBCच्या मागण्या किंवा ते जे काही आहे त्या मागण्या त्यांच्या चुकीच्या आहे, बिलकुल नाही. OBCमध्ये असणारे जे धनगर समाज आहे, माळी समाज आहे, प्रत्येकाला आरक्षण मिळालं पाहिजे, चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे आणि प्रत्येकाला पुढे जाण्याची संधी मिळाली पाहिजे. पण हे जे मुद्दामून नेते उभे केले मराठ्यांच्या विरोधात बोलण्यासाठी किंवा मराठी नेते उभे केलेले आहेत धनगरांच्या विरोधात बोलण्यासाठी, हे जे काही केलेलं आहे हे कोण करतंय? देवाभाऊ. आणि त्याच्यामुळे काय म्हणू शकतो आपण, हे क्रेडिट आता घेऊन गेलेले आहेत, घेऊ दे त्यांना क्रेडिट, पण क्रेडिट आणि त्यांनी जे भांडणं लावले तुम्हाला माहिती आहे गावागावांमध्ये, याच्या आधी लोकांना कधी जात आठवत नव्हती, आता लोकांना प्रत्येकाची जात कळलेली आहे, फूट पडलेली आहे, गावाचेच तुकडे झालेले आहे. काही गावांमध्ये आदिवासी वेगळे असतात, मराठी वेगळे असतात, काही गावांमध्ये मराठी वेगळे असतात, OBC वेगळे असतात, काही गावांमध्ये धनगरमाळी यांच्या त्या भांडणं आहेत, महाराणी मांग यांच्यामध्ये भांडणं आहेत. प्रत्येक जातीला फोडण्याचं काम देवेंद्र फडणवीसांनी केलेलं आहे. आणि हे देवेंद्र फडणवीस म्हणण्यापेक्षा आपण म्हणूया की त्यांच्या नेतृत्वामध्ये या भाजपच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणावर झालेलं आहे. आणि हे सगळं थांबवायचं असेल तर ज्या मराठा बांधवांना आज आरक्षण मिळालेलं आहे त्यांनी ही खेळी त्यांची समजून घ्या. हे देवेंद्र फडणवीस, जर तुम्हाला माहिती आहे की जरांगे पाटील हे त्यांना कायम म्हणतात की हे नासकेच आहे, हे असेच आहे, याचं कारण आहे फडणवीस हा एकमेव, फक्त फडणवीसच वाईट आहे असं नाही आहे. फडणवीस जे काय करताहेत ते म्हणजे त्यांना जे शिकवलं गेलं आहे, संघ, RSS, Bajrang Dal, हिंदुत्ववादी ज्या सगळ्या संघटना आहे, या संघटनेचं जे बाळकडू त्यांना मिळालेलं आहे, काय आहे ते बाळकडू? कोरमध्ये काय चालतं मी ते तुम्हाला सांगते, बाहेर नाही, बाहेर तर धर्म, शिवाजी महाराज, देश असं सगळं चालतं. त्याच्यामध्ये सगळ्या बहुजनांना, मराठ्यांना गुंगून ठेवायचं. आणि कोरमध्ये काय आहे तर कोरमध्ये फक्त आणि फक्त स्वतःचं भलं करून घ्यायचं. कारण संविधान आल्यापासून मनुस्मृती गेली, ही जी हायरार्की होती वरती ब्राह्मण श्रेष्ठ, ब्राह्मणांचं सगळं ऐकायचं, दान त्यांना द्यायची, मंदिरामध्ये देणग्या द्यायच्या, ही हायरार्की गेली ना, सगळ्यांना एक केलं, ब्राह्मण वरती नाही आहे, शूद्र खाली नाही आहे, सगळे एकसारखे झालेले आहेत संविधानानंतर. आणि त्यामुळे त्यांचं दुखणं हेच आहे की हे का गेलं, त्यांना परत ते आणायचं आहे. आता परत ते झालं नाही आणणार, पण एक करू शकतात की जे कोणी या समाजात येणारे असतील त्यांना आपण प्राईम लोकेशनला नोकऱ्या देऊन ठेवायच्या. हे चाललेलं आहे, ही फॅक्ट आहे, ही रियालिटी आहे. ओपनमधल्या जागा कोण कोणाला जात आहेत हे तुम्ही एकदा पहा, म्हणजे तुम्हाला कळेल की हे काय आहे. माझं म्हणणं हे बिलकुल नाही आहे ब्राह्मण, मी जेव्हा तर म्हणते सगळे ब्राह्मण वाईट नाही, या देशाला खूप मोठं मोलाचं योगदान ब्राह्मण समाजातल्या काही लोकांनी खरंच दिलंय. आपले दाभोळकर काय केलंय त्यांनी तुम्ही बघा. कोण होते? महात्मा गांधी, पंडित जवाहरलाल नेहरू ब्राह्मण होते. या सगळ्या लोकांचं स्वातंत्र्य आंदोलनामध्ये खूप मोठं योगदान आहे. पण काही लोक आहेत मनुवादी ज्यांना म्हणूया, ह्या मनुवादी विचारांच्या लोकांना अजूनही ते वर्णश्रेष्ठत्व हवं आहे आणि अजूनही ते मराठ्यांनाही तुम्ही श्रेष्ठ वर्णाचे असंही सांगतात. मराठ्यांनो कोणताच वर्ण श्रेष्ठ कनिष्ठ असं काहीच नाही. आता आपण सगळे सारखे आहोत, आपण सगळ्यांनी एकसारखं प्रेमाने आनंदाने राहूया आणि प्रत्येक जातीला आपलंसं करा. या आंदोलनाच्या दरम्यान कळलं तुम्हाला की मुसलमान किती मदतीचे करतात. मस्जिदीमध्ये त्यांनी झोपायला तुम्हाला जागा दिली, खायला पाठवलं, पाणी पाठवलं, कोणी मदतीला नाही आलं. लालबागचा राजा मदतीला नाही आला, पण मस्जिद का मदतीला आली. त्यामुळे काय लालबागचा राजा वाईट आहे असं बिलकुल नाही आहे. माझं म्हणणं आहे की धर्मावर काहीच नाही आहे, प्रत्येकाच्या स्वभावानुसार ते असतं. तर हे जे काही आहे ना, फडणवीसांनी क्रेडिट वगैरे घेतलं, बिलकुल नाही आहे. फडणवीस या ठिकाणी झुकलेले आहे, कारण की मोठ्या प्रमाणावर मराठी येणार होते, आलेले होते, ताकद भयंकर होती, भयंकर मोठा समुदाय हा या मुंबईमध्ये होता आणि हा दबाव वाढला होता. त्यामुळे ते निवडण्यासाठी यांनी हा GR काढलेला आहे. क्रेडिट त्यांनी घेतलं, घेऊ द्या, पण जे कोणी तुम्हाला असं स्टेटसला फेसबुकला दिसलं धन्यवाद देताना, हा मेसेज त्यांना फक्त सांगा की उपाशी ठेवलंय त्यांनी, त्याचं क्रेडिट घेणार का? त्यांनी 5 दिवस जरांगे पाटलांना उपोषण करायला लावलं आणि पहिले 2 दिवस खाऊगल्ल्या बंद केल्या, पाणी मिळेल नाही अशी सुविधा केली, त्या अन्नछत्र बंद केलं लालबागच्या राजाचं, याचं पण क्रेडिट त्यांना द्या. आणि तेव्हा तुम्ही जरांगे पाटलांना शिव्या देत होते, आज तुम्ही कशाला आरक्षण मागितल्याबद्दल धन्यवाद देताय? आता कुठे गेला पवारांचा माणूस होता ना, काय केलं पवारांसाठी? मग हे आरक्षण मिळालं, आता पवारांचा याच्यात काय फायदा झाला? हे जे काही आहे ना तेच त्यांना बोला. आणि तुम्ही जर बोललं नाही ना तर हे अंधभक्त वर चढतात, त्यांना वाटतं आपलं बरोबर आहे. त्यामुळे सत्यासाठी बोलत राहा. जे जे खरं आहे, प्रत्येक वेळेला जर तुम्हाला वाटलं ना हा माणूस काहीतरी चुकीचा बोलतो, त्याला टोका, एक शब्दानी तरी त्याला टोका आणि खरं काय आहे हे सांगा. आज मला हे सांगायचं होतं. आता या सगळ्या गोष्टींवरून तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट करून नक्की सांगा.